ट्राफिक पोलिसांनी धडक कारवाई सुरू केली असून रस्त्यावरील वाहतूक व्यवस्था सुरळीत होईल असं वाटतंय. गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसामुळे टोकावडे नाक्यावर रस्त्याचं काम चालू असताना ठेकेदार यांनी रस्ता खोदून ठेवला असल्यानं वाहतूक कोंडी झाली आहे. मात्र दुसरीकडे लेन चालू केली असून रस्त्यावर मोटारसायकल इतर वाहने उभी केल्यानं रस्ता जाम होतोय. अनेक वेळा वाहन चालक यांना सांगून सुद्धा ऐकत नसल्यानं गुरुवारी सायंकाळी उमरोली हायवे पोलीस यांनी टोकावडे बाजारपेठमध्ये येऊन वाहतूक व्यवस्था सुरळीत केली असल्यानं आता रस्ता खुला झालाय. तरी ट्राफिक पोलीस यांनी सतत दोन चार दिवस येऊन रस्ता मोकळा करून दिला पाहिजे अशी मागणी नागरिकांनी केली. हे काम टोकावडे पोलिसांचं होतं, पण त्यांनी मनावर न घेतल्यानं ट्राफिक पोलिसांची मदत घेणं भाग पडलं. नाक्यावरील वाहतूक हटवल्यानं वरची लाईन मोकळी झाली असून वाहने जाण्यासाठी मोकळी झाली आहे. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, आज चोवीस तास, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.